नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. ते म्हणजे आनंदी म्हणजे हुतात्म्यांना जे आहुती आहे, म्हणजे ज्यांनी बलिदान दिलं आहे ह्या स्वातंत्र्य दिनाचे, त्यांचे आम्ही अभिवादन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथे नागरिक उपस्थित होते.
आणि 79वा हा स्वातंत्र्य दिवस आहे आणि त्यानिमित्त ठाकुर्ली चोळेगाव या चौकात इथे आम्ही ध्वजारोहण केलेलं आहे, ध्वजावंदन केलेलं आहे. आणि मी आपणा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि असंच देशावर आपण प्रेम करत राहू, देशाचा विकास करत राहू, देशाची प्रगती करत राहू. जात धर्म सर्व काही विसरून देशासाठी आपण अहोरात्र चिंतन केलं पाहिजे, देशाचं विकासाचं चिंतन केलं पाहिजे, प्रगतीचं चिंतन केलं पाहिजे, एकजुटतेचं चिंतन केलं पाहिजे. बस एवढंच मी या दिवशी म्हणू शकतो. परत एकदा मी आपणा सर्वांना, तुम्हाला सर्वांना आणि देशवासियांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.